बोल.
खरं तर दोन हजार बारा साली पहिल्यांदा तरंगते काव्य संमेलन झालं आणि त्याच संकल्पनेतनं खरं तर ते का काव्य संमेलन आमचे म वा म्हात्रे यांनी भरवलं पेण इथे आणि यशस्वीरित्या ते पार पाडलं. पूर्ण दादरखाडी, दादरखाडी होती ना ती, दादरखाडीत फिरलो आम्ही आणि कवितांची मैफल गाजवली आणि त्याच मैफिलीला प्रेरित होऊन आज आपण हे तरंगतं काव्य संमेलन करत आहे आणि त्यांचं अध्यक्षपद आणि त्याची सुरुवातही त्यांनाच करायला सांगतोय आणि विनंती करतो की मवांनी मस्तपैकी त्यांच्या कवितेने आता सुरुवात करावी.
सर्वेश यांनी केलेल्या सूचनेला आम्ही सर्वांच्या वतीने अनुमोदन देतो. म वा म्हात्रेसारखे ज्येष्ठ कवी आपल्या समाजाचे आपल्याला आज अध्यक्ष लाभलेले आहेत, हे आपलं खरंच भाग्य आहे. या मांडवाच्या सागरात आपण हे कवी संमेलन सुरू करत आहोत आणि तेही म वा म्हात्रे यांच्याच कवितेने.
मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार झारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी.
मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार झारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी.
भाऊच्या धक्कनशी लाटा त्या सुटतान, भाऊंच्या धक्क्याशी लाटा त्या सुटतान, सुसाट एक घेऊन मांडव्याला येतान,
सुसाट एक घेऊन मांडव्याला येतान.
उन्हाला वाहतूक होतय सारी, उन्हाला वाहतूक होतय सारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी,
उंबय दिसतय न्यारी न्यारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी.
मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार धारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी,
उंबय दिसतय न्यारी न्यारी.
सुट्टी न येतान मुंबईची लोखा, उन्हाचे दिसान आंब पण चुखा, सुट्टी न दिसतान मुंबईची लोखा,
उन्हाचे दिसान आंब पण चुखा.
पोरांना वाटत इथं मजा भारी,
पोरांना वाटत इथं मजा भारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी. मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार धारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी, उंबय दिसतय न्यारी न्यारी.
पलीकर हाय करंजा बंदर, जवळच हाय उरण सुंदर, पलीकर हाय
करंजा बंदर, जवळच हाय उरण सुंदर.
उलट वरीन पालटूया करंजाची खारी,
वरीन पालटूया करंजाची खारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी. मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार झारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी.
उच उच दिसतान मारांची धारा, शाळ पिऊन घालवा थकवायो सारा.
शाळ उच दिसताय माराची धारा, शाळ पिऊन घालवा थकवायो सारा.
मच्छीची चव घ्या
थोरी थोरी, दिसतय न्यारी न्यारी,
मुंबई मुंबई दिसतय
न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी. मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवी झारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी.
रेवस बंदरी मोठीच जेठी, रेवस बंदरी मोठीच जेठी, पाताळ गंगा आली आंबेच्या भेटी,
पाताळ गंगा आली आंब्याच्या भेटी.
पाताळ धरून न्या घरो
घरी, निवट्या घेऊन घ्या घरोघरी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी. मांडवा बंदरी लाटा त्या भारी, हिरवीगार झारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी.
कवी जमलं व वळख पण होत, विचारांची आपल्या देवाणघेवाण होत.
विचारांची आपल्या
वळख पण होत,
विचारांची आपल्या देवाणघेवाण होतय.
असोच जमुया वरचे वरी, असंच
जमुया वरचे वरी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी. मांडवा बंदरी लाटा त्या भारी, झारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी, मुंबई दिसतय न्यारी न्यारी,
हिरवीगार मुंबई दिसतय न्यारी.
वा वा वा, क्या बात, जबरदस्त अशी ही मैफिल.